नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा मे सायंकाळचे साधारणतः पावणे सहा वाजत आलेले आहेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम जर पाहिलं तर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान मराठवाडा विभागामध्ये बऱ्यापैकी चांगल्या पावसाच्या सरी बरसल्या, ज्याचा अंदाज होताच. आणि त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील काही भागात, खासून दक्षिण मध्य महाराष्ट्रातही पाऊस झाला. कोकण किनारपट्टीला पावसाच्या सरी बरसल्या. विदर्भाकडे सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. तापमान जर पाहायचं झालं तर तापमान राज्यातील अजूनही कमी आहे. विदर्भाकडे थोडंसं तापमान वाढले. चंद्रपूर चाळीस अंश सेल्सिअस, नागपूर एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, भंडारा दाखवते चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, पण या तापमानामध्ये थोडासा फरक असू शकतो. बाकी अकोला सुद्धा चाळीस अंश सेल्सिअस, म्हणजे विदर्भाकडे थोडंसं तापमान अधिक आहे. मात्र राज्यात मध्य महाराष्ट्र कोकण विभागामध्ये तापमान बरंचसं खाली आले. सध्याची स्थिती पाहिली तर सध्या चक्राकार वारे बंगालच्या उपसागरामध्ये आहेत आणि यातूनच एक कमदाचा पट्टा असा राज्याच्या आसपास केलेला आहे. बाष्पसुद्धा याच्यामुळे राज्यात खेचलं जाते किंवा पोचलं जाते ढकलून, आणि त्यामुळे राज्यात पावसाचे वातावरण अजूनही सक्रिय आहे. सोबतच येत्या काही दिवसात ही चक्राकार वाऱ्यांची स्थिती उत्तर पश्चिम दिशेने सरकेल आणि पुन्हा एकदा अरबी समुद्राकडे येईल आणि त्याचं एक चक्राकार वारे एकवीस तारखेला, बावीस तारखेला कमी दाब आणि पुढे याची तीव्रता वाढत जाऊन हे उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकण्याचा अंदाज आहे. पण चक्रीवादळाबाबत अजूनही अपडेट्स आलेल्या नाहीत हवामान विभागाकडून, कारण फक्त एक ते दोन मॉडेल्स आहेत जे चक्रीवादळ बनताना दाखवत आहेत. अजून तो एक दोन दिवसामध्ये कन्फर्म होऊन जाईल की वादळ बनेल किंवा नाही, आणि बनलं तर नक्की कुठे जाऊ शकते याचा सुद्धा अंदाज येत्या काही दिवसांमध्ये नक्कीच कळेल. बाकी सध्या जर आपण पाहिलं की राज्यात विविध ठिकाणी पावसाचे ढग दाटलेत. मग सातारा असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर, धाराशिव, लातूरचे भाग आहेत, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, नाशिक, पाल ठाण्याचे थोडेसे भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे काही भाग, लातूर, नांदेड, त्यानंतर हिंगोली, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, तुरळक तुरळक ठिकाणी पावसाचे ढग आहेत. आणि ढगांची जी काय वाटचाल आहे ती अशा प्रकारे दक्षिण दक्षिण पश्चिम अशा प्रकारे हे ढग सध्या सरकत आहेत. एकंदरीतच यावरून जर आपण जिल्हानिहाय पहिल्यांदा पाहिलं तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, पुणे, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, सोलापूर, त्यानंतर सोलापूरनंतर इकडे सातारा, सांगली, कोल्हापूरचे काही भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाण्याचे काही भाग असतील या ठिकाणी पावसाचा अंदाज दिसतोय. तसेच अकोला, बुलढाण्याचे थोडेसे भाग, वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोलीच्या थोड्याशा भागांसाठी पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यातल्या त्यात जर आपण पाहिलं तर अहिल्यानगर शहराच्या आसपासचा भाग असेल त्यापासून ते इकडे पारनेर, श्रीगोंद्याचे काही उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी थोडाफार पाऊस गडगडाटी होईल. पुणे शहरापासून पश्चिमेला मुळशीच्या आसपास पावसाची शक्यता राहील. इकडे भोरवेल्ल्याकडे थोडासा गडगडाट किंवा घाटाकडील भागांमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. साताऱ्यात जर पाहिलं तर खटाव, कोरेगाव या ठिकाणी पाऊस शक्यता आहे. सातारा शहराच्या आसपासही पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये वैभववाडी, त्यानंतर इकडे रत्नागिरीचं जर पाहिलं तर खेड, चिपळूणच्या काही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. ठाणे, पालघरच्या तुरळक ठिकाणी थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. नाशिककडे पाहिलं तर कळवण आणि सटाण्याच्या आसपास, इकडे सिन्नरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस शक्यता. येवला, नांदगावकडे पावसाचा अंदाज दिसतोय. छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील तालुके सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री आणि त्याला लागून असलेल्या इकडे भोकरदनचा भाग आहे, जाफराबाद असेल, त्याला लागून असलेल्या बुलढाण्याच्या भागांमध्ये पावसाची शक्यता. बुलढाण्याच्या इकडे उत्तरेकडील जळगाव, जामोदच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. इकडे सोलापूरमध्ये बार्शी, त्या लागून असलेल्या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. त्याला लागून असलेल्या इकडे धाराशिवचे सुद्धा भाग असतील, याही ठिकाणी पाऊस होईल. लातूर, रेणापूरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज दिसतोय. बाकी इतर ठिकाणी सुद्धा हे विदर्भातील जे काही जिल्हे आहेत खूप मोठे ढग नाहीत, पण तुरळक तुरळक भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस रात्रीसाठी अपेक्षित आहे. आपण जिल्हा पाच सांगितलेलं त्यातल्या त्यात वणीच्या आसपास गडगडाट पाऊस, त्यानंतर वर्ध्यामध्ये हिंगणघाट, समुद्रपूरच्या आसपास पावसाची शक्यता, इकडे नागपूरमध्ये उमरेडच्या आसपास पावसाचा अंदाज, नागपूर शहराच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यताही दिसते. यानंतर उद्या जर पाहिलं तर ते तर कमी दाबामुळे राज्याच्या पहिल्यांदा जो कमी दाबाचा प्रभाव असेल तो सर्वाधिक कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळेल. मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पाऊस सरी येत्या काही दिवसात या ठिकाणी राहतील आणि राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा हे जे काही मान्सूनपूर्व पावसाच्या सरी आहेत त्या कायम राहतील. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या नाशिक, रायगडचे काही पूर् पूर्वेकडील भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सांगली, विजापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या क्षेत्रावरती बऱ्याच ठिकाणी मेघगर्जना होण्याची शक्यता आहे आणि काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस सरीसुद्धा या पट्ट्यात पाहायला मिळण्याची शक्यता आहे आणि जोरदार वादळी वारेसुद्धा या भागामध्ये पाहायला मिळतील. उद्या आपण डिटेल काय बदल झाला तर कळवूच, पण सध्या तरी या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज दिसतोय. त्यानंतर मग ठाणे, पालघरचे पूर्वेकडील भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडच्या एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाट आणि मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस तरी होऊ शकतात. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर याही ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये हलका गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता. त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूरचे पूर्वेकडील भाग, गडचिरोली, चंद्रपूरचे राहिलेला भाग या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा पाऊस आणि ही स्थिती मुंबई शहर उपनगरासाठी सुद्धा स्थानिक ढग तयार झाले तरच पाऊस, अन्यथा विशेष पाऊस शक्यता सध्या दिसत नाही. हवामान विभागाचे जर आपण अंदाज पाहिले तर त्यानुसार उद्या नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम या भागांमध्ये ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस सुद्धा होईल असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर धुळे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहून मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील असा येलो अलर्ट आहे. राहिलेले पालघर, मुंबई, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर इकडे हिंगोली आणि नांदेड हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर वीस तारखेचा अंदाज पाहिला तर वीस तारखेला सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे किंवा एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. तर सोलापूर, धाराशिवमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. लातूरमध्ये पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहन वाहून पाऊस होण्याचा येलो अलर्ट. कोल्हापूर पूर्व, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या राहिलेल्या सर्वच भागांमध्ये ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहून एक दुसऱ्या ठिकाणी गर्जनेचा पाऊस होईल असा येलो अलर्ट आहे. आणि तापमान जर पाहिलं तर विदर्भाकडेच, खास करून पूर्व विदर्भात गडचिरोलीच्या भागांमध्ये तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. नागपूर, चंद्रपूर, भंडारा त्यापासून ते इकडे यवतमाळ, अकोल्याच्या भागांपर्यंत तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस. पश्चिम विदर्भाचा थोडासा भाग आणि लगतवर्ती मराठवाडा अडतीस ते चाळीस, पश्चिमेकडील मराठवाड्याचा भाग, दक्षिणेकडील मराठवाड्याचा भाग आणि उत्तर महाराष्ट्रातील थोडेसे भाग तापमान छत्तीस ते अडतीस, मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये तापमान चौतीस ते छत्तीस आणि कोकणातील चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.